महाराष्ट्र आणि शिवसेना पक्षाशी गद्दारी करीत पक्षफोडीत अग्रक्रमाने सहभाग घेणाऱ्या आणि खोक्यांच्या जीवावर मतदारसंघातील नेते खरेदी करून निवडणूक जिंकू पाहणाऱ्या गद्दारांच्या वारसांना जनताच त्यांची जागा दाखवून देईल, असे प्रतिपादन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केलं. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil यांच्या प्रचारार्थ विसापूर सर्कलमधील पेड आणि हातनूर येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. आणि यावेळी शिवसेनेचे राज्य संघटक डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार vaibhav patil, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश उपाध्यक्ष राजू शेठ जानकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे, विलास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त आज आपण सर्वजण ग्रामस्थ एकत्र जमलेलो आहोत. उपस्थित असणारे सर्व संपूर्ण गावातले सर्व ज्येष्ठ युवक, आज वैभवदादांची उमेदवारी खानापूर आटपाडी विसापूर सर्कलच्या आपल्या मतदारसंघासाठी निवड झाली. खरं तर वैभवदादा कुठल्या जोरावर आज उमेदवारी मिळून आलेली आहे हे तुम्हाला मी काही वेगळं सांगायला नको, कारण वारसांगण न सांगता कर्तृत्वाच्या जोरावर आज ही उमेदवारी वैभवदादांना मिळालेली आहे. पण ती उमेदवारी मिळत असताना, उमेदवार निवडत असताना उमेदवार कुणी निवडला हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व भारतामध्ये केलं, भारताचं नेतृत्व काही क्षेत्रामध्ये जगाच्या पाठीवर केलं, त्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी आज आपल्या वैभवदादांची निवड केलेली आहे. म्हणजे निवड करत असताना आपण म्हणतो जसं की वस्ताद चांगला असला तर चेहरा चांगला तयार होतो. आज आपल्या महाविकास आघाडीला आणि वैभवदादांचा जर वस्ताद बघितला तर तो आज महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण भारताचा वस्ताद आहे. त्यामुळे त्या वस्तादाने निवड केलेला हा चेहरा आहे. वैभवदादांच्या बद्दल आज वेगळं काय सांगायला नको मी. विकासाच्या दृष्टिकोनातनं vita nagarpalika जी संपूर्ण देशामध्ये पहिला नंबर काढून स्वच्छतेमध्ये आणि राष्ट्रपतींच्या हस्ते vita नगरपालिकेला पुरस्कार मिळाला. आज आपल्या परिसरातील 2,000 ते 2,500 युवक असतील, महिला असतील, आमच्या भगिनी असतील, अशा 2,000 ते 2,500 हजार लोकांना आज संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या हाताला काम मिळवून दिलेलं आहे. आटपाडी तालुका असेल, खानापूर तालुका असेल किंवा आपला तासगाव तालुका असेल, ह्या परिसरातील जवळजवळ 60,000 विद्यार्थी विद्यार्थिनी विटा शहरामध्ये अनेक ठिकाणी शिक्षण घेतात वेगवेगळ्या शिक्षण संस्थेमध्ये. नवीन पिढी घडवण्याचं काम आदरणीय सदाभाऊंच्या आणि वैभवदादांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये होते. उद्या येणाऱ्या काळामध्ये आमदार कसा असावा हे खरं रोल मॉडेल म्हणून वैभवदादा आपले मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मुंबईमध्ये करतील, विधानसभेत करतील. आणि आज विसापूर सर्कलमधून हातनूर गावामधून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन तुम्ही वैभवदादांच्या पाठीशी व तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं समोरचं बटन दाबून प्रचंड ताकदीने त्यांच्या समोर उभा राहतात. आणि येणाऱ्या 23 तारखेला खानापूर आटपाडी झालं, पण विसापूर सर्कल मधून जे मताधिक्य मिळणार आहे त्या मताधिक्यावर वैभवदादा निवडून
वर्षभर त्यांचं जर कर्तृत्व असतं तर माझी उमेदवारी चालली नसती, हे पण मला माहित आहे. तुमच्या राजकीय वारशावर कर्तृत्व पाहिजे होतं. तुमच्या वडील 10 वर्ष आमदार असताना तुम्ही तुमच्या वडिलांच्या बरोबर या मतदारसंघासाठी काही तर शाश्वत जर केलं असतं तर मला इतका प्रतिसाद या भागात मिळालाच असता. तुमच्यासाठी तुमच्याकडे पण पद होतं, तुमच्याकडे पण 5 वर्ष जिल्हा परिषद उपाध्यक्ष तुम्ही होता, 5 वर्ष तुम्ही आमच्या पंचायत समितीचे उपसभापती होता. त्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एक 10 कामं तर तुम्ही दाखवा की हे 10 कामं मी केली आणि मी माझ्या पदाला न्याय दिला, असं एक सुद्धा काम सांगण्याची त्यांची हिंमत नाही. आज सुद्धा ते उमेदवार इथे येतात, सांगतात माझ्या वडिलांनी असं केलं. हो, तुमच्या वडिलांनी त्यांना सत्ता मिळाली, केलं असेल त्यांनी काम, त्याच्याबद्दल कुणाची दुमत नाही. पण ते सोडून तुम्ही वेगळं काय केले? मी माझ्या वडिलांच्यावर काम करत असताना लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शिक्षण संस्था चालू केल्या. आज 16,000 विद्यार्थी माझ्या शिक्षण संस्थेत शिकतात आणि शेकडो जणांना मी रोजगार तिथे निर्मिती करू शकतो, शेकडो जणांना. मी पतसंस्था चालवतोय, बँक आहे, सूतगिरण आहे, कारखाना आहे, दूध संघ आहे, खरेदी विक्री संघ आहे. अनेक छोट्या मोठ्या संस्थांच्या माध्यमातून आम्ही आमचं नेटवर्क चालवतोय. 2-2.5 हजार लोकांना आपण इथे या निमित्तानं रोजगार निर्मिती करून देऊ शकलो. हे काम मी माझ्या वडिलांच्या त्या राजकारणाचा उपयोग करून त्यांच्या बरोबर राहून करू शकतो. मग मी एवढं सांगत असेल तर त्यांनी इथं उघडपणे सांगावं, माझ्या वडिलांच्यावर मी असं असं त्यांच्या राजकारणाचा फायदा घेऊन गेले. आपल्या पलीकडे एरियाच्या पलीकडे मतदारसंघ आहे पलूस कडेगाव, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, तिथं 4-4 नेते मंडळी मोठे मोठे काम करतात. त्या 4 नेते मंडळीच्या 4 साखर कारखाने आहेत, त्या 4 नेते मंडळीच्या 3-3 सूतगिरण्या आहेत, प्रत्येकाचा दूध संघ आहे, प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या संस्था आहेत, शैक्षणिक संस्था आहेत. नुसत्या एका विश्वजित कदम साहेबांचा जर आपण विचार केला तर 30,000 लोकांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. 30,000.
मग एकदा सत्ता जर एवढी मोठी तुम्ही त्यांना दिली असेल, त्यांना त्यांना ताकद दिली असेल, तर त्या नेत्याचं कर्तव्य असतं आपल्या मतदारसंघासाठी काय तर करणं. मग तुम्हाला 20 वर्ष सत्ता मिळाल्यानंतर 20 जणांचा तर रोजगार तुम्ही दिला पाहिजे होता, एवढीच माझी मागणी. 20 जणांना तुम्ही काम द्यायला पाहिजे होतं. दिले काम डीसीसी मध्ये गुणिले 15 लाख, 1 गुणिले 15 लाख, हे काय काम नाही. पैसे घेऊन कोणाला कामाला लावायचं असतंय. माझ्यावरती आरोप करतात 10-15 हजारची नोकरी देतोय. हो, देत असेल 10-15 हजारची नोकरी, पण मी देतोय. कुणाचा संसार चालतोय, 5 तारखेला पगार होतो तेव्हा त्याच्या पोराबाळांच्या तोंडावर आनंद असतोय, तो आनंद बघायचा मला, त्याच्यात मला आनंद मिळत असतो. तेवढं तर मी केलंय.